प्रथम सर्वांना नमस्कार आणि जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आठ मार्च, जागतिक महिला दिन. संपूर्ण जगभरात महिलांच्या योगदानाचा सन्मान करण्याचा, तिची प्रगती साजरी करण्याचा आजचा हा दिवस. आजचा दिवस साजरा करण्यामागे, स्त्रियांना सन्मान प्राप्त करून देण्यामागे अनेक स्त्रियांचा संघर्ष आहे. इतिहासामध्ये डोकावलं तर कळतं, पूर्वीच्या हलाखीच्या परिस्थितीमध्ये कोणत्याही सोयी सुविधा नसताना स्त्रियांचा संघर्ष आणि त्यांचं कर्तृत्व यांनी इतिहास घडवला. स्वराज्याचा छत्रपती घडवणाऱ्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेब, स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या आणि स्त्रियांना शिक्षणाची दारी उघडणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यात सहभागी होणाऱ्या त्यागमूर्ती रमाई आंबेडकर, मेरी झाशी नहीं दूंगी गरजणाऱ्या झाशीची राणी लक्ष्मीबाई, जागतिक कीर्तीच्या राजमाता, राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, सुप्रसिद्ध कवयित्री, प्रभावी वक्त्या, महान स्वातंत्र्य सेनानी सरोजिनी नायडू, प्रतिभेचा साक्षात्कार घडावा असं देवी सरस्वतीचं दुसरं रूप कवयित्री बहिणाबाई चौधरी, तर संस्कारांचा वसा आणि वारसा देऊन साने गुरुजी घडवणाऱ्या श्यामची आई म्हणजेच यशोदाबाई. ज्या देशात माझ्या धर्मासकट मी मान्य नाही तो देश मला मान्य नाही असं ठणकावून सांगणाऱ्या भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. ह्या स्त्रियांच्या त्यागामुळे, त्यांच्या संघर्षाच्या यशामुळे इतिहासानेही त्यांची नावे सुवर्ण अक्षराने कोरली. त्यामुळेच आजची स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये मुक्तपणे आपलं कर्तृत्व सिद्ध करत आहे. अगदी भारताचा तिरंगा अभिमानाने अंतराळवीरात फडकवणाऱ्या पहिल्या महिला अंतराळवीर कल्पना चावला आणि सुनीता विल्यम्स, तर क्रीडा क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवणाऱ्या भारतीय टेनिसपटू सानिया मिर्झा, सहा वेळा विश्वचषक जिंकणाऱ्या बॉक्सर मेरी कॉम, भारतातील महान धावपटू पी टी उषा, महिला क्रिकेटरमधील सचिन तेंडुलकर म्हणून ओळख असणाऱ्या मिताली राज आणि बॅडमिंटन पी व्ही सिंधू, समाजकार्यामध्ये सुद्धा स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करणाऱ्या, संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी पणाला लावणाऱ्या मानवतावादी समाजवादी मदर तेरेसा आणि स्वतः अनाथ असूनही जी हजारोंची आई झाली त्या सिंधुताई सपकाळ.
तर कलाक्षेत्रामध्ये गानकोकिळा म्हणून सन्मानित असणाऱ्या भारतरत्न लता मंगेशकर आणि भारताची पहिली विश्वसुंदरी रीता फारिया. राजकारणामध्येही पाऊल रोवलेल्या भारताच्या पहिल्या महिला एकमेव पंतप्रधान इंदिरा गांधी आणि भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. तर वर्तमान समयाला राष्ट्रपती पदावर विराजमान द्रौपदी मुर्मू व अर्थमंत्री पदाचा कार्यभार सांभाळणाऱ्या निर्मला सीतारामन. आजच्या स्त्रीचा संघर्ष हाच की ती आपली घर आणि करिअर यांची योग्य सांगड घालून यशाच्या उत्तुंग शिखरावर पोचली, हे अभिमानास्पद आहेच. पण आपल्या कुटुंबासाठी, मुलांच्या संस्कारासाठी जिनं आपली स्वप्न तशीच उराशी बांधून ठेवली, आपल्या घरासाठी आपलं स्वप्न सोडली, ट्वेंटी फोर बाय सेवन अशी जीवनशैली स्वीकारलेल्या कर्तृत्ववान गृहिणीचा सुद्धा आजचा हा सन्मानाचा दिवस. शेवटी इतकंच. शुभेच्छांच्या, कौतुकाच्या आणि गौरवाच्या वर्षावामुळे आजचा दिवस साजरा होतोच, पण फक्त एक दिवस तिचा म्हणण्यापेक्षा ही दिवसच तिच्यामुळे आहेत याचं भान आणि जाण ठेवूया आणि ह्या विचारांवरही विचार करूया. आयुष्य सुंदर आहेच, त्याला आणखी सुंदर करूया.